नमस्कार मंडळी, सुप्रभात सर्वांना. कसे आहात तुम्ही? मजेत ना? तर आजच्या आपल्या दिवसाची सुरुवात मस्तपैकी बागेत एक चक्कर मारून झाली. त्यानंतर घरी आल्यावर आम्ही जो अद्रक तयार करून ठेवला होता, पण तो सोलर ड्रायरच्या सह्याद्री कंपनीत जमा करण्याच्या आधी आम्ही परत एकदा सोलर ड्रायरमध्ये वाळत टाकला. त्यानंतर घरी आल्यावर पुदिना आला होता. म्हणजे आमच्याकडे आता पुदिना आणि मेथीचं काम दोन्ही सोबत कंटिन्यू चालू आहे. आणि तुम्ही म्ह जी कसुरी मेथी भाजीमध्ये किंवा वापरता कोणत्या पण गोष्टीत, तर ती कसुरी मेथी पण ह्या सोलर ड्रायरमार्फत बनवली जाते. आणि त्या कसुरी मेथीचा ब्लॉग मी तुम्हाला एकदम सेपरेट आणि व्यवस्थित दाखवेल त्याची प्रोसेस आणि ते. त्यानंतर मग आमचं ज्या प्लॉटमध्ये कायम पाणी असतं, ज्या वावरात पाणी असतं, तिथे आता ऊस लागण चालू होती. म्हणजे आम्ही ऊसच लावतो जास्त करून आणि आत्ता कुठे ते पाणी सुकलं होतं आणि मग तिकडे ऊस लागण चालू होती, म्हणून इकडे पण सोलर ड्रायरचं काम आणि तिकडे पण ऊस लागण. पण पप्पा त्यांचं एकदम धावपळ चालू होती काल परवा. आणि त्यानंतर मग ह्या झाडाची पपई कायम आम्हाला मिळते. ह्याच नाही, आमच्याकडे दोन तीन झाडे पपईची. मग पप्पांनी पपई तोडली, कारण की आता दीदीला परत पुण्याला जायचं होतं म्हणून तिला पण न्यायची असेल. त्यानंतर मग आम्ही रात्री बॅडमिंटन खेळायला आलो आणि आम्ही बॅडमिंटन खेळत होतो आणि सँड्याचं लक्ष त्या शटलवर होतं, त्या फुलावर होतं बॅडमिंटनचा. आणि तो बघत होता की ते कधी पडेल खाली आणि मी ती घेऊन पळेल. आणि फायनली तो घेऊन पळाला. त्यामुळे आम्ही पण घरी निघून आलो आणि परत मेथीच्या भाजीचं कटिंग चालू झालं. आणि अशा प्रकारे आजचा आमचा दिवस संपला. व्हिडिओ आवडला असेल तर please like, share and subscribe. Thank you for watching.